नंदुरबार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अचानक पक्षप्रवेश करणारे शहादा तालुक्याचे जयपालसिंग रावलचा ग्रुप फुटल्याने आता काँग्रेसचा खासदार निवडणार असं चित्र स्पष्ट दिसत आहे. कारण असे की नंदुरबार जिल्ह्यातील व धुळे जिल्ह्यातील साक्री, शिरपूर या ठिकाणी काही मतदार काँग्रेसला पसंती करत आहेत. त्याचप्रमाणे माजी मंत्री के.सी. पाडवी यांनी आपल्या स्वभावामुळे, आपल्या वागणूकवर त्यांनी सर्वांचे मने जिंकली. के.सी. पाडवी मंत्री असताना देखील कधीही गर्व अहंकार बाजूला ठेवून आपल्यापेक्षा वरिष्ठांना मान देणे योग्य वाटणारा व्यक्ती आणि नेता म्हटला जातो. आज भाजपाच्या वतीने शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार अमरीशभाई पटेल, काशीरामजी पावरा, आमदार नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांचा पाठबळ मोठा असून देखील तरी 50-50 मत हे काँग्रेसला आणि भाजपला मिळणार असल्याचे चित्र दिसत आहे. साक्री येथील आदिवासी, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांमध्ये काँग्रेस हा अधिराज्य करणारा व सर्वांचा मनपसंत पंजा हा चिन्ह असल्यामुळे तिथे देखील काहीतरी वेगळे चित्र दिसत आहे. मग शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जयपालसिंग रावल त्यांच्या सहकाऱ्यांनी 2 दिवसापूर्वी केलेला बंड हा खासदार हिनाताई गावित यांना महाग पडण्याचं बोललं जात आहे. कारण या चौघही नेत्यांचं शहादा तळोदा परिसरात मोठे वर्चस्व असल्यामुळे व त्यांनी केलेल्या विकास कामामुळे आज हवा जरा वेगळी दिसत आहे. मग भाजपलाही निवडणूक काटेकोर टक्कर मध्ये दिसत असल्यामुळे तसेच डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोधकांना दिलेले सूचक व चिमटा देखल्याचे देखील मोठं वक्तव्य झाल्याचं बोललं जात आहे. मग आता येणाऱ्या निवडणुकीतच कळेल. जर या वेळेस भाजपचा सीट निवडलं तर इतिहास घडेल आणि भाजपचे सीट पडलं तर इतिहास घडेल, म्हणजेच दोघेही बाजूने इतिहासच घडणार आहे असं सर्वसामान्य जनतेमधून बोललं जात आहे.